नमस्कार, Prakashparva News channel मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहात Prakashparva News चॅनल. आशिया खंडातील सर्वात मोठी औद्योगिक क्षेत्र असलेलं म्हणजेच तारापूर बोईसर एमआयडीसी आणि या तारापूर बोईसर एमआयडीसी मध्ये नजीकच असलेले बोईसर या ठिकाणी ग्रामपंचायत बोईसरच्या वतीने अ, जास्त प्रमाणामध्ये ट्रॅफिक आणि दळणवळण असल्या कारणाने बोईसर एमआयडीसीने तसेच ग्रामपंचायत बोईसर यांनी एक निर्णय घेतला आहे की या ठिकाणी नो पार्किंग झोन ची व्यवस्था करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की अ, पोलीस कर्मचारी जे आहेत, जे या ठिकाणी नो पार्किंग क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी अ, असं बेकायदेशीर गाडी उभी केल्या कारणाने त्यांना टोचन लावत आहेत, जेणेकरून या ठिकाणी ट्रॅफिकचा कोणताही मोठा व्यवस्था अ, होत नसल्या कारणाने, जास्त ट्रॅफिक होत असल्या कारणाने इथल्या नागरिकांना अ, आणि इथे असलेले दळणवळण करण्यासाठी जे काही कर्मचारी असतात, जे काही गावातील नागरिक या अ, बाजारपेठामध्ये येत असतात, सर्वांना यांना त्रासाचा सामोरा करण्यात अ, करता येतो. तसेच आपण या ठिकाणी बघू शकतात की ग्रामपंचायत अ, बोईसरच्या माध्यमातून काही बोर्ड सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतात त्यांनी या ठिकाणी आवाहन केलं होतं की जास्त ट्रॅफिक असल्या कारणाने बेकायदेशीर कोणताही वाहन उभे करू नये. तसेच या ठिकाणी जो दुकानदार वर्ग आहे, जे काही अ, टपरी वगैरे पान टपऱ्याच्या गाड्या असतात किंवा बेकायदेशीरपणे जे उपस्थित असलेले जे काही दुकानदार आहेत त्यांनाही सुद्धा या ठिकाणी नोटीस देण्याचं काम केलेलं आहे, जेणेकरून बोईसर विभागामध्ये अ, वाढती लोकसंख्येचा विचार केला गेला तर वाढती लोकसंख्येच्या अनुषंगाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ट्रॅफिक होता कामा नये. तर आपण या ठिकाणी बघू शकतोय की अ, बोईसर अ, ग्रामपंचायत बोईसर यांच्या माध्यमातून तसेच बोईसर पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी बोर्ड लावण्यात आला आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट बोललेलं आहे की दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस पासून सदर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर दंडात्मक व माल अ, जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे.
तारापूर पालघर मुख्य रस्ता ओसवाल नवापूर नाका ते वंजारी समाज हॉल या दरम्यान नो पार्किंग व नो हॉकर झोन घोषित करण्यात आले आहे. दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस पासून सदर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक व माल जप्तीची कारवाई करण्यात येईल. ग्रामपंचायत बोईसर व पोलीस स्टेशन वाहतूक शाखा यांच्या सौजन्याने.
हा क्षेत्र म्हणजेच नवापूर नाका आणि या नवापूर नाक्यावरती अ, जे काही आज अ, दंडाचं काम केलेलं आहे ते बोईसर पोलीस स्टेशनने केलेलं आहे. तसेच त्यांच्या समवेत असलेले ग्रामपंचायत बोईसर यांनी सुद्धा या ठिकाणी भारतीय दंड संहिताच्या माध्यमातून महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे अडुसष्टच्या माध्यमातून या ठिकाणी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जे कोणी बेकायदेशीर या अ, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहने उभे करतील त्यांच्यावरती ही कारवाई होत आहे. आपण कारवाईचा बडगा आपण या ठिकाणी बघत आहेत. कारवाईचा बडगा या ठिकाणी प्रत्येक अ, नागरिकांना बसत आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण वाहनांचे नियम पाळले पाहिजेत. तसेच ज्या ठिकाणी नो पार्किंग झोन एरिया आहे त्या नो पार्किंग झोन मध्ये आपण कोणत्याही प्रकारचा वाहन उभे करू नये. आपणच आता या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकवस्ती असल्या कारणाने इथे ट्रॅफिकच्या माध्यमातून होणारी कारवाई आपण या ठिकाणी लाईव्ह बघत आहोत की अ, काही पोलीस प्रशासन अ, बेकायदेशीर गाडी जी उभी आहे त्याच्यावरती अ, कारवाईचा बडगा अ, करताना दिसत आहेत. म्हणून प्रत्येक नागरिकांनी सतर्क राहिले पाहिजेत आणि प्रत्येक नागरिकांना या माध्यमातून हे सांगेन की ज्या ठिकाणी नो पार्किंग झोन असेल त्या ठिकाणी आपली गाडी उभी करू नये. आपण नियमांचं पालन केलं पाहिजे आणि आपण प्रशासनाला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. या ठिकाणी बघत आहात की अ, बेकायदेशीर अ, वाहतूक उभी करल्या कारणाने त्यांच्यावरती कारवाईचा बडगा मात्र यांच्यावरती दंडात्मक कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना एकच संदेश देऊ इच्छितो की ज्या ठिकाणी पार्किंगची तुम्हाला व्यवस्था नाहीये त्या ठिकाणी आपण कोणताही गाडी उभी करू नये आणि पो- पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करायचं आहे. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, Prakashparva News channel, Boisar.